नमस्कार, मला एका ताईची कमेंट आली होती की ताई मसाला कारल्याची रेसिपी बनवा, म्हणून त्यांच्यासाठी आज बनवते मसाला कारल्याची भाजी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकदा नक्की ट्राय करा कारल्याची भाजी, सगळ्यांना नक्कीच आवडेल. इथे मी कारले स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे कट करून घेतले. साधारण 3 ते 4 कारले घेतलेत मी. कारले कापल्यावर खराब आहेत की नाही ते चेक करून घेतलं. आता कारले आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये कारले टाकले, त्यावर मीठ टाकलं. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्याच्या फोडीमध्ये जातं मीठ. आता एक अर्धा लिंबू घ्यायचं, ते कापून त्या अर्ध्या लिंबाचा रस त्या फोडींवर टाकून घ्यायचा. साधारणतः 10 मिनिट मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं, त्यावर झाकण ठेवायचं. याने काय होतं, कारल्याचा कडूपणा निघून जातो सर्व. तोपर्यंत कारल्यासाठी लागणारा मसाला काढून घेऊ. खोबरं घ्यायचं, उभ्या स्लाईडमध्ये कांदा कापून घ्यायचा. कांदा चुलीमध्ये भाजलेला असेल तरीही चालेल. थोडीशी डाळ घ्यायची, लसूण, धने, हिरवी मिरची, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. आता सर्व मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आता मसाला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आपले कारले मॅरिनेट झालेलेच आहे. त्यातील बिया तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, मला आवडत नाही त्यामुळे मी सर्व बिया काढून टाकल्या. कढईमध्ये तेल टाकून सर्व कारले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. 2 मिनिट झाकण ठेवून वाफाळून घेऊ. स्टीलच्या कढईचा हाच एक तोटा आहे की थोडंसं लक्ष इकडे तिकडे झालं की त्यातली भाजी करपते. तुम्ही बघू शकता कारले किती छान फ्राय झालेले आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येतंय. आता सर्व कारले एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर आपण वाटलेलं वाटण कढईमध्ये टाकून घेऊ आणि आता छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. शक्यतो कारल्याची भाजी कुणी आवडीने खात नाही, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही एकदा कारल्याची भाजी बनवून बघा, सगळे नक्कीच आवडीने खातील. कारल्याच्या फोडी थोड्या पण कडू लागत नाही.
ही कारल्याची भाजी तुम्ही एकदा मी सांगते त्या पद्धतीने बनवून बघा आणि तयार झाल्यावर एकदम फिश करी कशी दिसते सेम तशीच कारल्याची भाजी दिसते. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये घरी बनवलेला काळा मसाला टाकूया. थोडीशी मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर टाकून घेऊ. छान मिक्स करून 2 मिनिट परतवून घेऊ. माझ्या घरी आठवड्यातून दोनदा ही भाजी हमखास बनतेच आणि कारले शरीरासाठी किती उपयोगी आहे हे तुम्हाला सांगायची गरजच नाही. मला ही भाजी बनवायला माझ्या नंदेने शिकवली, त्या खूप छान बनवतात ही भाजी. तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा ही भाजी कसलाही विचार न करता बनवाच. पाहुणेसुद्धा अगदी बोटं चाटत खातील, हा माझा पर्सनल अनुभव आहे. प्रत्येक वेळी पनीर आणि spicy भाज्याच बनवल्या पाहिजे असं काही नाही. मसाला छान असा परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये कारल्याच्या फोडी टाकून घेऊ. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे, पण मीठ थोडंच टाकायचं आहे कारण की आपण कारल्याला मॅरिनेट करताना पण मीठ वापरलेलं आहे. आता आपल्याला किती क्वांटिटीमध्ये भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊ. शक्यतो पाणी थोडंसं कमीच वापरा कारण आपण ही भाजी घट्ट अशी बनवणार आहोत. आता 1 ते 2 उकळ्या काढून घेऊ आणि त्यानंतर आपण यामध्ये एक मजेशीर गोष्ट टाकणार आहोत, ती बघा पुढेच. यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा गूळ. एकदम छोट्या लिंबाच्या आकाराचा गूळ घेतला मी, तो बारीक करून या उकळीमध्ये टाकून दिला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपली कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा कलर आणि टेक्स्चर किती छान आलंय, काय दिसते भाजी आहे की नाही फिश करी सारखी सेम. या खायला. आणि आपल्या चॅनलवर अशा नवीन नवीन रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, त्या नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.